काय राहिलं तर माझं मला टेन्शन होतं ना किट्टूचं सगळं.
आमची तर बॅग राहिली भरायची, अजून सगळंच राहिले.
चहा बनवला, बरं झालं, मस्त अद्रकवाली बनवली.
अद्रक टाकली.
Happy birthday to you.
Thank you. बापरे,
सगळ्यात काही काय ग, कुठं जायचंय?
कुठं जायचंय मला माहितच नाही कुठं
बाबा काय करतोय?
औषध आपण घेऊ.
जायचंय. तुम्ही चालवलंय असं किडनॅप केल्यासारखंच चालवलंय तुम्ही.
ए
आता कुठं जायचंय मलाच माहित नाही. सरप्राईज काय तुमचं?
to you, happy birthday to you.
Good morning सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं Vishal Kharat YouTube चॅनलला. आणि आज स्पेशल डे, आज माझा बड्डे आहे आणि मी झाले सकाळीच रेडी बघा. तर आता ब्लॉगची सुरुवात करते. मम्मी झोपलेली आहे. चला आता आम्ही दोघं पहिले चहा घेतो.
आपण गेम खेळायला ना पहिले.
ए किट्टू दादा, त्या दूध चपाती पिलू, दूध चपाती देते मी नंतर.
ओली बापले, मम्मीने चाय आणला. किटू दादा, तू चाय पितो? तू चाय पितो?
नाही, मी मी
चहा नाही घेतो, बिस्किट दूध.
थांब ना, तो काय बोलतो बघ ना.
बोल पिलू.
मी मिरची दूध देतो.
हा
तू चाय का बरं नाही पित किट्टू? Thank you.
चाय गरम लागतं ना मला.
गलत देऊ का तुला?
पप्पा बाहेर गेले वाटतं आहे ना? पप्पा कुठे गेले?
पप्पा काय माहित कुठे गेले, बाहेर गेले.
हा बसलेले होते ना पप्पा.
हम्म.
मम्मी झोपलेली.
काय देतं का?
दूध चपाती देते पिलू, थांब तुला खातो ना दूध चपाती तू किट्टू. मम्मी आता उठलेली आहे आणि मम्मीसाठी मी परत एकदा चाय ठेवली. चला मम्मीला आता मी चाय देते. बापरे, तुमचे बॅग पण भरून चालले.
मग किट्टूची बॅग उठल्या उठल्या बाई, काय राहिलं तर माझं मला टेन्शन होतं ना किट्टूचं सगळं.
आमची तर बॅग राहिली भरायची, अजून सगळंच राहिले.
चहा बनवला, बरं झालं, मस्त अद्रकवाली बनवली.
अद्रक टाकली. बाल दूध चपाती करते.
किट्टूची डायपर टाकते. हा बनव पटकन, बाळाचे हे करून घेते, सगळा पसारा काढला.
हा हा चपाती चपाती आपल्यासाठी वेगळं आहे.
तर चला आता आपण बॅग भरतोय. आपण म्हणजे मी, हिची बॅग तर ऑलरेडी पॅक आहे, तरी पण माझ्या बॅगमध्ये ठेवती ती सामान. आपण घेतले थोडेसे कपडे घेऊ, एकच दिवसासाठी जायचंय आपल्याला, एक किंवा दोन दिवस जास्तीत जास्त. बॅग पॅक झालेली आहे. मॅडम, हो मॅडम, इकडे बघा बरं, रेडी आहेत का तुम्ही?
काय? नाही ना, मेकअप राहिला अजून.
नाही, लवकर रेडी व्हा.
हम्म.
A few moments later.
चल, झाली का तयारी? काय बाकी राहील आता?
कॉल घ्यायचं का?
Kittu, you are ready?
Ready.
चलो
लेडी
किती दादा मिसमॅच.
तर
चलो.
पिल्लू, मी तू ब्लॅक वाला शर्ट घातलं होतं ना, का काढ तू ब्लॅक वाला शर्ट?
चलो चला, कुठे जायचंय?
का शर्ट काढ तू? काय झालं होतं? काय झालं होतं शर्ट?
काय का कुठे जायचंय?
बाबा काय करतोय?
कुठं जायचंय मला माहितच नाही कुठं जायचंय. तुम्ही चालवलंय असं किडनॅप केल्यासारखंच चालवलंय तुम्ही.
ए
आता कुठं जायचंय मलाच माहित नाही. सरप्राईज काय तुमचं सांगा ना.
हा, इथंच आपल्याला पाच दहा मिनिटाच्या अंतरावर जायचंय, दोन दिवसासाठी.
पाच दहा मिनिटं, दोन दिवसासाठी म्हणजे पाच दहा मिनिटाच्या अंतरावर आहे ना.
हम्म
मम्मीला विचार, मम्मीला माहित असेल ना.
मम्मीला माहिती आहे, पण तुला कोणीच सांगणार नाही.
बापरे, बरं झालं असं पट्टी लावून नाही चालवलं मग डोळ्याला.
टॉप सिक्रेट आहे. हा, डोळ्याला ते जवळ असतं तर पट्टी पण लावलं असतं, पण आपलं अंतर माहिती आहे का किती आहे?
किती
चार ते पाच तासाचा रन आहे आपला. चार ते पाच तासात आपण तिकडे पोहोचू. त्याच्यामुळे हे बघा, हाफ पॅन्ट घालून चाललोय. मला दाखव, हे बघा, हाफ पॅन्ट घालून. आपल्या मला फक्त ड्रायव्हिंगच करायची आहे, त्याच्यामुळे हाफ पॅन्ट घातली आणि टी शर्ट घातले एक रिलॅक्स मध्ये. आणि चला.
थंडी वाजती मला जास्त, त्याच्यामुळे मी घातलं नाही.
काय थंडी वाजती?
हम्म तुम्हाला माहिती आहे ना आता पायाला कसं होतं माझ्या.
हा, तर चलो निघालते आपण
चला भेटूया पुढे.
पुढे.
आता मला माहित नाही कुठे चालवलंय नाही चालवलंय, मी चालले सोबत. <laughs> सरप्राईज काही माहित नाही मला काय.
हा, गाडीमध्ये भेटूया डायरेक्ट, गाडीमध्ये भेटू.
गाडीमध्ये भेटूया चला. तर आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय?
ते नाही सांगायचं तुला, ते सिक्रेट आहे.
सिगरेट आहे, मला काही माहित नाही.
किट्टू दादाला माहिती आहे फक्त.
किडनॅप घेऊन चालवलंय सगळ्यांनी मला. मम्मी काही मम्मीला विचारते, मम्मी सांगतच नाही मला.
नाही ना, ते स्पेशल आहे काय रे?
हा,
मम्मी सांगा ना.
काय सिक्रेट?
सिक्रेट आहे. तिकडे गेल्यावर माहित पडणारच आहे आता तू संध्याकाळी.
सिक्रेट आहे तुझा बर्थडे, सरप्राईज देणार आहे.
सरप्राईज आहे ती, सरप्राईज आहे.
सरप्राईज सरप्राईज देते मला सगळेजण आणि सांगत मम्मी पण नाही सांगत, किट्टू दादा पण नाही सांगत ते मला काय सरप्राईज.
हा.
तर पिल्लू सांग ना मला.
किट्टू दादा सांगायचं नाही मम्मीला?
नाही नाही बोल,
नाही सांगायचं.
समोर आहे पिल्लू माझ्या पैसे चल
नो बोल, नो.
नो बोल,
समोर चल पिल्लू, चल चल.
तिला सांग.
आला माझा किट्टू दादा समोर आला माझा.
आला दादा, घे दादाला सांग.
चल चल मग, चला चला चल.
पाणी.
ए बघ समोरचा नजारा बघ कसा आहे, तुला आवडतो ना समोरचा नजारा बघ.
हा,
ए बापा, माझ्या समोर. कुठे चाललोय आपण?
पाऊस दाखव.
कुठे चाललोय? हे पाऊस पण
नाही सांगायचं किट्टू दादा.
सांगायचे नाही दादा.
नीट पकड ना लांब.
पाऊस पण चालू आहे. थांबा हो एकदम मागचं. पाऊस पण सुरू झालाय बघा. सकाळपासून पाऊस चाललेला आहे, चालू आहे, सुरूच आहे आणि बंद नाही होणार असं वाटतंय मला आज.
नाही,
होऊ दे ना बाई.
<laughs> नाही होत बंद असं वाटतंय मला.
बंद नाही होणार आज.
वातावरणच बघून वाटतंय की बंद नाही होत पाऊस आज. किट्टू दादा, आपण कुठे चाललोय ले पिल्लू?
तसं नाही पकडायचं.
लिहिला.
विराटला चाललोय.
मोबाईल नाही आलो, मोबाईल कुठे गेला?
पप्पा तुम्ही सोबत आले की नाही? मला असं वाटत पण नाही माहितीये का.
पहिले बोलू नाही का मग?
भेटला भेटला मोबाईल, मोबाईल भेटला.
बोला ना, बोलत पण नाही तुम्ही तर. किट्टू दादा मीच मस्ती करते गाडीमध्ये, बाकी कोणीच नाही बोलत माहितीये
हा भेटला.
नाही, आम्ही फक्त पावसाचा आनंद घेतोय आम्ही.
का. हा, नुसतं पावसाची मजा घेत आहे की नाही
लपून ठेवलं होतं यानं मोबाईल.
हा,
आतल्या आत का?
पाऊस बघ ना किती चालू आहे.
पाऊस बघतोय नुसतं.
पाऊस बाहेर चालू आहे आणि आतमध्ये मजा घेते गाडीमध्ये, बघितलं का?
हा, पावसाची मग काय, आणि आखी गाडी खाली पहिल्यांदा आमची.
अं, भा- बाहेरचं वातावरण
चारच जण आहेत.
नाही, चारच जण तर आम्ही, नाही तर प्रत्येक टायमाला लय असतो आम्ही.
इतकं खूप छान छान झालंय माहितीये का. असं हिरवं.
गच गाडी भरलेली असती आमची.
हम्म, जागा पण नसती गाडीमध्ये बस. आता मस्त किती भारी बसलंय, कम्फर्टेबल वाटते सगळ्यांना.
किती भारी, मग मस्त मस्त आम्ही.
पण पप्पा काही बोलत नाही आम्हाला, सगळे शांत बसलेत.
मांडी घालून बस, मांडी घालून बस.
पप्पा लय भारी बसलेत मांडी घालून.
हा, गेला आमचा किट्टू दादा माग बघित.
मग पप्पा येणार पण नव्हते तुझ्या बर्थडेला.
हा,
पप्पा येत पण नव्हते, आले
पण आले.
गेला.
आले.
म्हणलं का हो, सुनबाईचा बर्थडे असताना तुम्ही येत नाही असं तर कधी तुम्हाला लय मस्का मारावा लागतो. पण चला, बोलले घरी राहावाच लागतं कोणी ना कोणी बाई.
अगं मग तसं नाही, घरी कोणतरी पाहिजे.
मग तू घरी राह म्हटलं, मी एकटी घरी राहत नाही.
मग तुमच्या बड्डेला पण घरीच होते वाटतं आहे की नाही?
हा, ऐकतच नाहीत ना, घरी कोणी ना कोणी पाहिजेच.
बरं झालं माझ्या बड्डेला आले, फर्स्ट बड्डेला आले माझ्या. Thank you पप्पा.
हा.
No mention, no mention, mention bag नाही देणार तुला.
No mention, no mention mention bag. गाडी हळू चालू आहे.
आता
पाऊस कुठे कमी झालाय वाटते पिल्लू, आहे ना?
हा यो काय त्याच्या बघ, त्याच्या आले एसीपी आहे बघ.
पाऊस नाही आला एवढं.
जेसीबी येते, जेसीबी, एसीपी, एसीपी, एसीबी बोललाय तो.
एसीबी बोलतो का? एसीबी प्रद्युमन
एसीपी
एसीपी नाही, जेसीबी. अरे पिल्लू, मग का देऊ तुला?
डीसीपी नाही, मला नाही आवडत.
आवड काहीच आवडत नाही याला.
काय आवडतं रे मग?
तुला काय आवडते खायला? काय आवडतं सांग, सांग. काय खायचंय तुला? काय खायचंय? काय खायचंय?
रस्ता बरोबर.
काय खायचंय तुला?
ते काय घेतलेलं आहे
त्याच आहे ना ते याचे याचं पाणी तू खात का नाही?
कारण
मला दे बरं पाणी.
इथं कसं टाटू बनवून दिलेलं आहे.
याच्यावर पण हलकी रे बॉटलवर तुझ्या तर
हा
हलकी तुझ्या बॉटलवर
एवढा
हलकी. आणि सगळी बॉटल फोडून टाकू राहिला आहे, फेकू फेकू सगळी खोलून दाखवू लागला तू. बॉटल बॉटल राहील का दुसरी वाली?
थर्ड
हे बाई स्पायडरमॅन बने, हल्क बने.
दुकान आहे साहेब.
हे कोण याच्यावर काय हे काय लिहायचे? मला याचं नावच येत नाही. तुषा
कॅप्टन मिळता
कॅप्टन
कॅप्टन मिळता
हा का? मला येतच नाही रे.
America, Captain America.
Captain America.
Fall का हाताला
बापरे, थॉर पण आहे. अरे बापरे,
यो काय करताय
काय करतोय
माहित नाही काय करताय ते शिवाल काय करताय बिल्डिंग वर चढतोय काय
माहित नाही. काय करतोय? बिल्डिंग वर चढतोय.
की राजाची वॉटर
तीन हजाराची बॉटल आहे हो. कुठून आली हो तुम्ही तीन हजाराची बॉटल?
बापरे,
मला
कुठून घेतली आपण किट्टू?
एवढी कस काय प्राइस आहे या बॉटलची? किट्टूची बॉटल तीन हजाराची.
यो काय आला होती
काय आलंय वरती?
या या चालू ना माझ्या बॉटल कसं आलेलं आहे ना तसं आलंय.
हा का?
आता आता नाही टाकताय ते, थांबल्यावर टाकावं लागेल.
पाणी पाणी. बिस्किट खाल्ले का तू? बिस्किट बिस्किट खाल्ले का? खाल्ले, फिनिश केले.
खायले फिनिश एक
तुला क्रीम वाले बिस्किट आवडते आहे ना?
हा
ती क्रीम वाली खाऊ नये, फक्त क्रीम खाऊन घेते तू, बाकीचे बिस्किट फेकून देतो. हुशार हा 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 हा
हा हा.
हा. हे हॉटेलमध्ये जेवलो आपण आहे ना हो?
हम्म.
तोय परत
आता खाऊ दे माझं बाळ, जेवले पोटभर मस्त.
जेवलाय ना पोटभर आता?
मग आता टेन्शन नाही बाळाला, आता काय बोलायचं नाही कोणीच.
पिल्लू ए किटू आता
हा. आणि बाबा मस्त झोपायला गेले पाठीमाग, झोपतो म्हणे.
आम्ही पण व्यवस्थित, मी जेवून परत जेवले. मम्मीच्या मम्मीने मला फोर्स केला आणि जेवले परत.
हा, तिला म्हटलं तीनदा तीनदा घास खायचे काय होत नाही.
नाही नाही, दुपारी कधी जेवत नाही मी, जेवले नाही मी, जेवतच
आमच्यासारखं नाही, आम्ही एकदा खाल्लं तर काय नाही, आम्हाला नाही पचत.
एकच टाइम सवय मला जेवायची.
हा, कशाला जवान लेकराला
Seat belt, seat belt, seat belt.
Seat belt काल आहे तुम्हाला नाही पीठ वाटते सीट बेल्ट
तीन वेळाच खायचं. सीट बेल्ट लाव.
नाही नाही, लावा लागेल ना.
लाव.
चल बरं.
बिंदा नाही बसून मस्त पैकी. बंद कर, बंद कर ना हे.
हा, लाव. Happy birthday to you.
Thank you.
सगळ्यात पहिले, सगळ्यात पहिले हे बघा, सगळ्यात इकडे रस्त्यामध्ये गाडी, इथे सगळ्यामध्ये गाडी थांबवली आहे मी.
बापरे, नाटके करू ना, काय चालतंय काय काय?
आणि हे बघा, ए इकडे बघ, इकडे इकडे इकडे.
बापरे,
एकदम करेक्ट टाइमावर थांबवली आहे गाडी इकडे साईडला. आणि मला एक एकतर लेट झालं इथे लोकेशनवर पोहोचण्यासाठी.
काय चावलं? मी किती घाबरले, काय चावलंय?
आणि नाही, मी काही चावलं नव्हतं, मी ऍक्टिंग.
अंधारामध्ये मला वाटलं खरंच काही चावलंय का.
मी बरोबर बारा ए अकरा अठ्ठावन्न ला गाडी थांबवलेली, अकरा अठ्ठावन्न एकोणसाठ साठ, म्हणजे फक्त दोन मिनिटासाठी गाडी थांबवली होती. आणि त्याच्यामध्येच मी विश केलंय. इथे बघा गाडी थांबून मम्मी ते पण आहेत. चला thank
Thank you thank you thank you thank you so much. I love you, thank you,
कस अरे
I love you, thank you.
कस अरे बापरे, जास्त एक्साइटमेंट झाली. चल, जाऊ द्या. चला आता मग असंच असतं आपलं काम.
सगळ्यात अगोदर विश केलं तुम्ही.
हे बघा रस्त्यामध्ये आता मम्मी त्यांना माहित पण नाही ऍक्च्युली, तर त्यांना पण आपण बघू. चल
चला
चला जायचं. बर्थडे सुरू झालाय तुझा.
चल चला, वाजले बारा.
मग काय,
कधी वाजले? वाजले?
सगळ्यात अगोदर विश केलंय.
हा, चला, happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to.
मला
ए तुला काय नाही
थांबा खाऊ.
मला chocolate.
Chocolate खाऊ.
अरे अरे खायचं चॉकलेट
खायचं असतंय पहिला.
First cake
थांबा थांबा थांबा.
हा, Coca Cola खाऊ.
Priya K Pritam यांच्याकडून बारा वाजता बरोबर माझ्यावरून पहिले केक कट केलेला आहे.
तुम्ही लेट आले.
<laughs> आम्ही लेट झालो त्याच्यामुळे.
Thank you.
आपण उद्या सेलिब्रेट करूयात.
तुला पाहिजे.
बस बस.
ए चल ए किट्टू,
पिल्लू पप्पा बघ काय बोलते. दादा
यांच्या दोघांची मस्ती चालू आहे आता. काय घालतो किट्टू दादा तो?
सेम त्याच्यावरच चाललाय तेव्हा.
आले किट्टू दादा, काय घालतो तो?
सेम द्या, पण टीव्ही नका बघू, मोबाईल नका बघू आमच्या बाळासाठी.
ए ते थोडं गुड घालते.
तर चला आम्ही घरी आलेलो आहेत आणि हे बघा यांची लेट झालो आज.
लेट झालो आम्ही, झोप.
आज म्हणजे पहिल्यांदा आलोय आणि लेट झालोय. आणि या दोघांची मस्ती सुरू झाली इथे. ए कोकांग आणि ए किट्टू.
आम्ही माझा असे बर्थडे इथं सेलिब्रेट केलाय ताईनं, मोठ्या ताईने इथं सेलिब्रेट केलाय बर्थडे केक.
हम्म मस्त झाला. चल एक एक वाजला पण चांगला सेलिब्रेट झाला.
एकदम भारी केक होता, मला आवडला चॉकलेट केक.
पण आपण उद्या तुझ्या हसबंडचा सेलिब्रेशन आहे, माहिती का नाही तुला?
मला तर माहितच नाही तुम्ही सरप्राईज देणार आहे, मग सांगायचं तरी.
कसं वाटली सरप्राईज? अजून तर सरप्राईज बाकी आहे. या दोघांची मस्ती जरा कमी होते, अजून सरप्राईज बाकी आहे. इथं सेलिब्रेशन नाही होणार आपलं, सेलिब्रेशन आहे परत एकदा सरप्राईज उद्याच्या ब्लॉग मध्ये बघायला भेटेल तुम्हाला.
मग कुठं होणार?
हे सरप्राईज जर तुम्हाला सरप्राईज बघायचं असेल तर उद्याचा ब्लॉग नक्की बघा. सेलिब्रेशन आणि सरप्राईज दोन्ही मिळून आपण परत डबल धमाका करणार आहोत.
कोण कोणता?
कसं वाटलं तुला?
भारी वाटलं मला.
भेटून तर एकदम भारी वाटते.
चल जाऊ दे, हा ब्लॉग मला वाटतं खूप जास्त मोठा होईल, त्याच्यामुळे थांब मला फ्रंट कॅमेरा घेऊ दे. तर हा ब्लॉग खूप जास्त मोठा होईल, त्यामुळे आपण नाही का
इथंच ब्रेक,
ब्रेक करू. ब्रेक म्हणजे तोडून टाकू डायरेक्ट आणि इथंच
<laughs>
एंड करून टाकू.
इथंच एंड करू.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा नक्कीच आणि सबस्क्राईब सुद्धा करा. आणि जर उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका, जर नाही उद्याचा ब्लॉग बघा नक्की, उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका, कारण की उद्याचा ब्लॉग म्हणजे सरप्राईज बर्थडे कुठे सेलिब्रेशन करणार आहोत आपण.
अगं मम्मी माझी.
आणि अजून काय,
सेलिब्रेशन मला तर काही सांगतच नाही तुम्ही सरप्राईज काय कुठं काय.
हा सरप्राईज, सरप्राईज म्हणजे सरप्राईज सांगायचं नसतं, सरप्राईज आहे. उद्याचा ब्लॉग सेलिब्रेशन ब्लॉग असणार आहे, बर्थडे सेलिब्रेशन, तर तुम्ही बघायला विसरू नका. सेलिब्रेशन कसं करतो मी आणि मला पार्टी कशी देते ही आणि मी काय गिफ्ट देतो, हे सगळं तुम्हाला उद्याच्या ब्लॉग मध्ये बघायला भेटेल नक्की. त्यामुळे उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. तर चला bye bye, bye bye, good night.
Good night.